झालेल्या महिलांना ज्ञान संवर्धनाची पहाट प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील सम धर्माच्या नावाखाली भारतीय स्त्रियांचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाया, शब्दही अपुरे पडती तुमचे गुण गाय गाया. विद्वानांच्या बनल्या तुम्ही आई, विद्वानांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई, त्रिवार वंदन करते तुम्हाला सावित्रीबाई. सावित्रीबाईच्या स्मृतिगंधात रंगलेले व्यासपीठ, सावित्रीबाई सारखे सावित्रीबाई सारखे ज्ञानदानाचे महान कार्य करणारे माझे प्रिय गुरुजन, ज्ञान उपासक मित्र व मैत्रिणींनो, सावित्रीबाई शिकल्या आणि मुलींना शिकवलं हे बोलायला वाचायला खूप सोपं आहे, पण सावित्रीबाई ज्या परिस्थितीमध्ये शिकल्या आणि मुलींना शिकवलं हे हे आपल्या हे जाऊन ह्या हे ह्याचा आपण जरा आढावा घेतला तर सावित्रीबाई खऱ्या अर्थाने कोण होत्या हे आपल्याला कळेल. त्या काळात मुली जन्माला येणं सुद्धा पाप समजलं जात होतं. मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्ष वयाने मोठ्या पुरुषाशी लावून दिलं जात होतं. त्या काळात त्या काळात महिलांना अबला कमजोर समजलं जायचं, त्यांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, त्यांना समाजात मान सन्मान नव्हता. का लोक काळाच्या काही कर्मठ लोकांना माहित होतं की या अबला जर शिकल्या, या अबला सबला झाल्या तर आपला तबला वाजवल्याशिवाय राहणार नाहीत. अशा वातावरणात तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे आई लक्ष्मीबाई यांच्या पोटी एका वाघिणीचा जन्म झाला. त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तर आपल्या समोर उभं राहतं त्यांचं सुंदर प्रतिबिंब प्रतिबिंब. सावित्रीबाईंनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवे समाजसेवेसाठी, स्त्री मुक्तीसाठी आणि स्त्री शिक्षणासाठी खर्च केलं. मित्र हो सा मित्र हो, अबला म्हटल्या जाणाऱ्या स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते शकते हे सावित्रीबाईंनी महिलांना पटवून दिलं. मित्र हो, स्त्री शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. त्या काळात महिलांना शिक्षणाची परवानगी नव्हती. याकरिता महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंनी खूप संघर्ष केला. या कालबाह्य रूढीच्या बेड्या तोडण्यासाठी सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. अशा प्रकारे सावित्रीबाईंनी अंधा स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात ज्ञानाची ज्योत पेटवली. स्त्रियांनी शिकणे व शिकवणे धर्माच्या अनुसरून नाही असे काही लोकांना वाटे. अशा लोकांनी सावित्रीबाईंना कठोर विरोध केला कठोर विरोध केला. सावित्रीबाई शाळेत शिकवायला जायला निघाल्या की ते लोक ते विरोधक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल फेकत, पण सावित्रीबाईंनी त्यांना त्या सगळ्यांना खंबीरपणे तोंड दिले. सावित्रीबाईंनी आपल्या प्राणाची पर्वा न करता प्लेगच्या रुग्णाची सेवा केली. अशातच त्यांना या आजाराने ग्रासले आणि दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांची प्राणज्योत मावळली प्राणज्योत मावळली अशा मावळली. मात्र त्यांनी केलेल्या शिक्षणाच्या आणि समाज सुधारणेच्या अनमोल कार्यामुळे ते अनंत काळापर्यंत अजरामर झाले आहेत. शेवटी मी एवढंच म्हणेन की आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, आयुष्य वेचले स्त्रियांच्या शिक्षणासाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी, झटत राहिल्या समाजाच्या सेवेसाठी, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती, ज्ञानाचा प्रकाश पसरवणाऱ्या तुम्ही ज्ञानज्योती. वंदन करते तुम्हाला मनोभावे कोटी कोटी, वंदन करते तुम्हाला मनोभावे कोटी कोटी. जय हिंद, जय भारत.